नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
चांदण्यात न्हालेली ती कोजागिरीची रात्र, मंद वारा, गाण्यांच्या सुरांवर हेलकावे घेतलेले रसिक चेहरे आणि कलावंतांच्या सादरीकरणाने रंगलेली विट्याची संस्कृती. कला अकादमीचा बाविसावा कोजागिरी महोत्सव यंदाही विट्याच्या सांस्कृतिक अवकाशात एक अनोखा ठसा उमटवून गेलाय. खानापूर तालुक्यातील VITA येथे कला अकादमीचा बाविसावा कोजागिरी महोत्सवात डॉक्टर या व्यवसायाशी जोडलेले अनेक कलाकार जेव्हा रंगमंचावर गायक, नट, सादरकर्ते बनून उभे राहिले, तेव्हा सभागृहात उपस्थित प्रेक्षकांनी उभं राहून टाळ्यांचा वर्षाव केलाय. डॉक्टरांच्या आवाजातील गोडी, सादरीकरणातील आत्मीयता आणि मराठी तसेच हिंदी गाण्यांची बहारदार मेजवानी यामुळे हा कार्यक्रम फक्त सांस्कृतिक संध्याकाळ न राहता भावनांचा उत्सव ठरलाय. विभावरी फिरमे यांचा स्वर जणू चांदण्यात मिसळला, तर प्रज्ञा सावंत, डॉक्टर शशिकांत भिसे, डॉक्टर मानाजी कदम, डॉक्टर प्रताप वलेकर, डॉक्टर हणमंत जाधव, जयदेव बर्वे, डॉक्टर नीता देशपांडे, डॉक्टर सुशांत वलेकर आणि नवोदित डॉक्टर सुयश शहा यांसारख्या कलाकारांनी गीतांचा असा वर्षाव केला की प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेत. त्यानंतर माऊली गायकवाड, आर्या शहा, आराध्या मणियार, आराध्या पुजारी आणि शीतल ॲरोबिक्स अँड योगा स्टुडिओ तसेच कला विकास मंडळाच्या ग्रुपनी सादर केलेली नृत्य ती केवळ सादरीकरणे नव्हती, तर कोजागिरीच्या चांदण्याखाली लय, ताल आणि भावनांचा जल्लोष होता. कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपाचे राज्य परिषद सदस्य अनिल म बाबर यांच्या हस्ते झाले. त्यांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत कला अकादमी म्हणजे विट्याच्या संस्कृतीचा स्पंदनशील ठेवा असे उद्गार काढलेत. सूत्रसंचालनाच्या जबाबदारीत शैला बाबर, गजानन बाबर, अनिल पवार आणि डॉक्टर स्वाती शिंदे पवार, उत्तम कांबळे यांनी संवादात्मक व विनोदी ढंगाने रंगत आणले. त्यांचे चुटके, विनोद आणि गाण्यांच्या ओळींमधील छोट्या खोडकर टाळ्यांनी सभागृह सतत रंगत राहिले. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभले. जयंत बाबा बर्वे, उत्तमराव चोथे, संभाजी सावंत, ॲडव्होकेट महेश शानबाग, प्राध्यापक रवींद्र पाडळकर, डॉक्टर नंदा पाटील, डॉक्टर सुरेश पाटील, राजेंद्र गायकवाड, राजाराम रोकडे, वैभव म्हेत्रे आदी मान्यवर यांच्यासह रसिकांनी या सांस्कृतिक पर्वाचा आस्वाद घेतलाय. डॉक्टर मानाजी कदम यांनी स्वागत प्रास्ताविक करत कला हीच माणसाला जोडणारी भाषा आहे, ती कोजागिरीच्या चांदण्यातून आज पुन्हा उजळले असे भावनिक शब्द उच्चारलेत. शेवटी डॉक्टर गिरीश शरणाथे यांनी सर्वांचे आभार मानलेत आणि मंचावरील सर्व कलाकारांच्या नावे रसिकांनी टाळ्यांचा गजर केलाय. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या कार्यक्रमाचा शेवट कोजागिरीच्या स्वादिष्ट मसाले दुधाने झालाय आणि प्रत्येक रसिकाच्या चेहऱ्यावर समाधानाचा चंद्र हसत राहिलाय. Ramesh Jadhav, seven star news, Vita.